नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी पटकन होणारी गाजराची खीर करून दाखवणार आहे. तर ही खीर तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता. गाजरचा हलवा तर आपण नेहमीच खातो, पण कधीतरी अशी खीर करून बघा, नक्कीच आवडेल. तर इथे मी 2 मोठे गाजर सोलून आणि किसून घेतलेले आहेत. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे गरम करून. तर इथे दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला खीर किती पातळ घट्ट हवी आहे त्याप्रमाणे. आणि हे 4-5 काजू मी थोडं दूध घालून असं मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे. याने काय होतं की खीर मस्त दाट होते, एकदम एकसारखी अशी घट्ट मिळून येते खीर. साखर घेतलेली आहे पाऊण वाटी. साखरेचं प्रमाण पण तुम्ही किती गोड हवे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. 2 ते 2.5 चमचे तूप, वेलची जायफळ पूड आणि इथे काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहेत. इथे आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, तूप घालते आणि आपल्याला गाजर जो किसून घेतलेला आहे ते थोडं परतून घ्यायचं आहे तुपावर. अगदी पटकन होते ही खीर. दूध आधीच गरम करून घ्यायचंय थोडंसं, म्हणजे आपण जेव्हा या खीस परतल्यानंतर दूध घालतो तेव्हा पटकन उकळी येते, म्हणून आधीच थोडं दूध गरम करून घ्यायचं आहे. थोडं 1 ते 2 मिनिटं मी लो टू मीडियम फ्लेमवर गाजर परतून घेते. गाजर मस्त परतून झालंय. आता आपण ह्यामध्ये दूध घालणार आहोत. आधी उकळी येईपर्यंत गॅस थोडा फास्ट ठेवणार आहे आणि मग लो फ्लेमवर आपल्याला 10 मिनिटं तरी गाजर चांगला शिजवून घ्यायचा आहे दुधामध्ये. मस्त उकळी आली आहे. आता ही जी आपण काजूची पेस्ट केली होती ती घालते आणि आता गॅसची फ्लेम लो करून आपल्याला मध्ये मध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागायला नको. आणि 10 मिनटं तरी अशी लो फ्लेमवर आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची. 8 ते 9 मिनटं होत आली आहेत आणि आता दूध पण हे बघा मस्त आटलं आहे आणि खीर आपली छान घट्ट झाली आहे. आता यामध्ये मी साखर घालते. किती गोड आपल्याला हवंय त्याप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रूट्स आणि वेलची जायफळ पूड. आता मी अजून 2-3 मिनटं हे थोडं उकळून देते आणि मग आपली खीर ही तयार होईल.
ही बघा आता खीर आपली मस्त एकदम तयार आहे. तुम्हाला अजून जर घट्ट हवी असेल तर तुम्ही तेवढं म्हणजे जास्त उकळून घेऊ शकता, पण मला आता आणि नंतर तसे थोडीशी गार झाली की ती घट्टच होते, त्यामुळे आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करते आणि सर्विंग बोलमध्ये काढून घेते. गाजरचा हलवा तर आपण नेहमीच करतो, पण कधीतरी ही अशी गाजरची खीर करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि थोडासा असा वेगळा पदार्थ तयार होईल. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.